मी तुम्हाला एक लेकाबद्दल एक गाणं म्हणून दाखवणार आहे. आता कसं झालं आहे, कोणाच्या बी मुलाला फक्त बायको, आईचं काय घेणं देणं नाही, पण शेवटी ती आई तर आईच असते. मुलासाठी ती काय काय करू शकते ते मी म्हणून दाखवणार आहे. बघा ऐक. बायको मिळाली रे तुला पोळी मधाची, बायको मिळाली रे जरी पोळी मधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची. कडेवर खांद्यावर तू खेळलास वेड्या, दिन रात मांडीव त्या लोळलास वेड्या. कडेवर खांद्यावर खेळलास वेड्या, दिन रात मांडीव त्या लोळलास वेड्या. पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची. विश्वास अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी तिने झिजविली काया. विश्वास अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी तिने झिजविली काया. जागा मिळवून देते वरच्या पदाची, जागा मिळवून देते वरच्या पदाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची. जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, वृद्धपणी त्या जीवाला वाटे हुर हुर. जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, वृद्धपणी त्याच्या जीवाला वाटे हुर हुर. आई बापाला बोलू नको रे भाषा क्रोधाची, आई बापाला बोलू नको रे भाषा क्रोधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची. अविचार हृदयामधी साठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे. अविचार हृदयामध्ये साठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे. अपेक्षा तू कर सोपाना आशीर्वादाची, अपेक्षा तू कर सोपाना आशीर्वादाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची. रामकृष्ण हरी माऊली.